सांगली एलसीबीची मोठी कारवाई. तासगाव अर्बन बँकेत चोरीचा प्रयत्न करणाऱ्या सराईताला अटक. शहरातील मार्केट यार्ड परिसरातील तासगाव अर्बन बँकेच्या शाखेत चोरीचा प्रयत्न करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आलेली आहे. यातील दोन संशयित पसार झालेले आहेत. त्यांच्याकडून दोन गुन्हे उघडकीत आणण्यात यश आलेले आहे, तर अन्य दोघे संशयित लवकरच अटक करू, अशी माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. ओंकार विशाल साळुंखे, वयवर्षे 19, राहणार जुना बुधगाव रस्ता, सांगली असे अटक केलेल्याचे नाव आहे. सुदर्शन यादव, राहणार विश्रामबाग, सांगली, मूळ राहणार कराड. मुनीब उर्फ बाबू भाटकर, राहणार आंबा चौक, सांगली अशी पसार झालेल्या चोरट्यांची नावे आहेत. बुधवारी सांगलीतील मार्केट यार्ड परिसरातील तासगाव अर्बन बँकेच्या शाखेत तीन संशयितांनी कडी कोयता उचकटून कॅशियरच्या रूममध्ये चोरीचा प्रयत्न केला. त्यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक पथक तयार केले. संशयितांचा शोध घेत असताना पथकातील विक्रम खोत यांना हा चोरीचा प्रयत्न साळुंखे, यादव, भाटकर यांनी केल्याचे खात्रीदायक बातमीदाराकडून कळाले. तसेच हे तात्यासाहेब मळा, मीरा हाऊसिंग सोसायटी, सांगली परिसरात लपून बसल्याची खात्रीदायक बातमी मिळाली. नमूद पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली खाजा वस्ती, सह्याद्रीनगर, टिंबर एरिया मार्गे मीरा हाऊसिंग समोर दाखल होऊन वाहन तात्यासाहेब मळा येथे अलीकडे थांबून पायी चालता वॉच करीत जात असता निकुंज लॉनचे समोरील बाजूस असलेल्या भिंतीलगत रस्त्याच्या उजव्या बाजूला अंगात काळ्या रंगाचा शर्ट व पाठीवर निळसर रंगाची सॅक असलेला एक तरुण इसम बातमीप्रमाणे थांबलेला दिसला. शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता ओंकार विशाल साळुंके, वयवर्ष 19, राहणार राजीव गांधी झोपडपट्टी, जुना बुधगाव रोड असे त्याने सांगितले. त्याच्या सॅकमध्ये एक लाकडी मुठीचा धारदार कोयता, कटावणी, एक प्लास्टिक मुठीचा धारदार चॉपर, चाकू, मार्तूल मिळून आले. त्यास सदर वस्तूबाबत विचारले असता त्याने साथीदार सुदर्शन यादव व मुनीब उर्फ बाबू भाटकर यांच्यासोबत रात्रीच्या वेळी मार्केट यार्ड येथील बँकेचे कुलूप कटावणीने तोडून आत प्रवेश करून चोरी करत असता बँकेचा सायरन वाजल्याने ते पळून गेले. त्यानंतर मल्टिप्लेक्स टॉकीजच्या पाठीमागील कॉलनीमध्ये बंद दार फोडून चांदीचे साहित्य चोरी केल्याचेही त्यांनी यावेळी कबूल केले. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील, संदीप गुरव, सागर लवटे, अमर नरळे, नलवडे, विक्रम खोत, कॅप्टन गुंगवाडे आदीच्या पथकाने ही कारवाई केली.
फोटो दोन तीन काढले ना.